Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघितलं असेल की सध्या आता पवित्र पोर्टलवरती लॉग इनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या मुलांना पवित्र पोर्टलवरती प्रेफरन्स आले जनरेट झालेले आहेत त्यांनी त्या ठिकाणी ते बघू शकतात, विथ इंटरव्ह्यू असेल, विदाऊट इंटरव्ह्यू असेल. तर हे तर तुम्ही आता त्या ठिकाणी लॉक लॉकची सुविधा तर उपलब्ध नाही आहे, परंतु सध्या तुम्ही ते जनरेट करून त्याचा त्या जाहिरातीचा अभ्यास त्या ठिकाणी करू शकता. म्हणून काही जे गव्हर्नमेंटकडनं, जे प्रशासनाकडनं तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत आयुक्त कार्यालयाकडनं, तर त्या आयुक्त कार्यालयातल्या ज्या सूचना आहेत त्या सूचना मुलं वाचत नाहीत आणि प्रत्येक वेळेस त्या सूचना संदर्भात मुलं कॉल करतात की सर हे आता असं झालं, असं म्हणजे याला आम्ही काय करायचं. तर मला असं वाटतं की त्या सूचना संदर्भातलाच हा व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या संदर्भातली मी माहिती तुम्हाला या ठिकाणी देतोय. बाकी लाईव्हच्या माध्यमातून तुमचं जे डाऊट क्लिअर असेल तर तो आज संध्याकाळी मी परत नऊ वाजता यूट्यूबला लाईव्ह येईल, त्यावेळेस तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर त्या ठिकाणी देईल. तुमचे जे काही प्रश्न असतील ते यूट्यूबला ज्यावेळेस मी हा व्हिडिओ अपलोड होईल त्यावेळेस तुम्ही टाका. मित्रांनो, जे सूचना दिलेल्या होत्या पाच तारखेला आपल्याला सूचना आलेल्या आहेत, तर जवळपास एकोणतीस सूचना आहेत. तर त्या एकोणतीस सूचना तुम्हाला शॉर्ट्समध्ये म्हणजे एकदम फास्टमध्ये मी तुम्हाला त्या त्या ठिकाणी सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे की सध्या दोन लाख सोळा हजार मुलांनी त्या ठिकाणी रजिस्टर केलेलं आहे. ज्या मुलांनी रजिस्टर केलेलं होतं पहिलं सेल्फ सर्टिफाईड, फक्त त्यांनाच या ठिकाणी प्रेफरन्स जनरेट झालेले आहे. ज्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि सेल्फ सर्टिफाईड कॉपी केली नाही त्यांना प्रेफरन्स आलेले आहे. त्यानंतर प्रेफरन्सची सुविधा पाच तारखेपासून त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी ज्यावेळेस पोर्टलला लॉग इन तुम्ही महा टीचर रिक्रुटमेंटवर जाता त्यावेळेस होम पेजवरती तुम्हाला जाहिराती त्या ठिकाणी दिसतील, त्या डाउनलोड तुम्हाला करता येतील. त्यानंतर तुम्हाला मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या दोन्ही जाहिराती ह्या वेगळ्या वेगळ्या दिलेल्या आहेत, म्हणजे स्वतंत्रपणे पाहता येईल. त्यानंतर प्राधान्यक्रम जनरेट करत असताना ते user manual preference generate generated दोन हजार बावीस या नावाने होम पेज दिलेलं आहे. तिथं युजर मॅन्युअल एक दिलेलं आहे बघा, तुम्ही होम पेजवर गेलेला, त्यामध्ये मॅन्युअल दिले, ते मॅन्युअल तुम्ही एकदा चेक करा. सातवी या यामध्ये सूचना आहे की उमेदवाराने लॉग इन जनरेट केल्यानंतर मुलाखतीशिवाय व मुलाखत या दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम हे स्वतंत्र दिलेले आहेत. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री करून घ्या. पहिलं तुम्ही ते दोन्ही विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू दोन्ही प्राधान्यक्रम तुम्हाला जनरेट त्या ठिकाणी सगळ्यांना झालेले आहेत. उमेदवारांना लॉक करण्याची सुविधा ही आठ आणि नऊ तारखेला त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे आता तुम्हाला फक्त प्राधान्यक्रम त्या ठिकाणी बघायला येतील. तुम्ही जसं बघा, हे अशा पद्धतीनं प्राधान्यक्रमची कॉपी आहे. ही विदाऊट इंटरव्ह्यूची आहे, ही मला आलेली आहे, ही मी तुम्हाला दाखवतोय. ही विदाऊट इंटरव्ह्यूची त्या ठिकाणी मला जवळपास एवढे प्रेफरन्स आलेले आहेत. आणि त्यानंतर या ठिकाणीही विथ इंटरव्ह्यूचे आलेले हे हे जे प्रेफरन्स आहेत सहाशे आठ जवळपास प्रेफरन्स त्या ठिकाणी मला जनरेट झालेले आहेत. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या की ज्यावेळेस प्रेफरन्स जनरेट होईल ना, त्यावेळेस ह्या ह्या साईडला बघा, ह्या साईडला आहे ना प्रेफरन्सचा सिक्वेन्स नंबर दिलेला आहे. तुम्ही काय करायचं, पहिले अशा अशा पद्धतीने झेरॉक्स काढून घ्या. त्या घेतल्यानंतर इथे प्रत्येक जिल्हा परिषदेची त्यानंतर संस्थेची माहिती दिलेली आहे. ते अंडर ग्रॅज्युएट टीचर कुठली जागा आहे, एडेड आहे अनएडेड आहे. तर त्यामध्ये काय करायचं की तुम्ही ज्यावेळेस त्या जाहिराती बघाल, जाहिराती बघितल्यानंतर तिथं दिलेलं असेल की तुमच्या कास्टला जागा आहे का ओपनला जागा आहे, ते एकदा तुम्ही नोट डाऊन करा. आणि त्यानंतर एकदा बसून हे तुम्हाला कुठल्याला प्रेफरन्स पहिला दुसरा तिसरा द्यायचा आहे तो त्या पद्धतीने इथं सिक्वेन्स सिक्वेन्स पहिलं लावा, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस आठ नऊ तारखेला लॉग इन करता, लॉक करायचं प्रेफरन्स लॉक करता, त्यावेळेस ते लॉक करत असताना यावर यामध्ये तुम्ही ऑलरेडी दिलेला असणार प्रेफरन्सचे प्रेफरन्स, तर ते सिक्वेन्स तुम्हाला तिथं त्या ठिकाणी भरताना सोपं जाईल. नाहीतर काय प्रॉब्लेम होतो की ते सिक्वेन्स भरताना तुमच्याकडून कुठंतरी चुकते, ती चुकू नये यासाठी सर्वात पहिले आजच्या आज तुम्ही प्रेफरन्स ते पहिले जनरेट करून घ्या आणि त्याला आज आज म्हणजे वेळ वाया घालू नका. त्या त्याच्यामध्ये बसून त्या सगळ्या जाहिराती बघा आणि त्या जाहिराती त्या ठिकाणी लिहून त्या लॉक करणं लॉक करा. त्यानंतर याच्यावरही मी तुम्हाला एक वेगळा व्यवस्थित व्हिडिओ बनवून टाकेल की लॉक कशा करायच्या. तर सध्या त्या लॅपटॉपवरती लाईव्हमध्ये दाखवल तुम्हाला सर्व गोष्टी हे लॉक करत असताना. त्यानंतर जे तारीख दिलेली आहे त्या तारखेमध्ये तुम्ही लॉक करा अशी सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. उमेदवारांना मुलाखतीसह विदाऊट आणि विथ इंटरव्ह्यू दोन्ही प्रकारच्या म्हणजे दोन्हीमध्ये तुम्हाला सहभागी होता येईल, विदाऊट आणि विथमध्ये सुद्धा. त्यानंतर एक लक्षात घ्या की मला या, या अनेक मुलांचे कॉल येत आहे, भरपूर कॉल येत आहे की सर आम्हाला आमचं क्वालिफिकेशन हे झालंय तरी आम्हाला त्या ठिकाणी प्रेफरन्स लॉग इन झालेले नाही आहेत, आम्हाला प्रेफरन्स त्या ठिकाणी दिसत नाही आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या की सर्वात आधी तुमची व्यावसायिक पात्रता, त्यानंतर शैक्षणिक पात्रता हे चेक करा सर्वात आधी, नाहीतर तुमची पात्रता नसते, तुमच्या जागा नसतात, मग तुम्हाला म्हणतात की मला एवढे मार्केट तरी मला आलेले नाही आहेत. तर ही काळजी घ्या, पहिलं सर्वात आधी तुमचं व्यावसायिक आणि शैक्षणिक पात्रता तुम्ही चेक करा आणि त्यानुसार तुम्हाला जागा आहेत का हे तुम्ही बघा. कारण जागा असताना तुम्हाला एखादा कास्टचा उमेदवार असेल तर त्याला त्या कास्टच्याही दिसतील आणि ओपनच्या ओपनच्या जे आहेत त्या ओपनच्याही प्रेफरन्स त्या ठिकाणी दिसतील, दोन्ही दिसतील. जर तिथे तुमच्या विषयाला जागा नसेल तर तुम्हाला एकही प्रेफरन्स त्या ठिकाणी दिसणार नाही. तर या पद्धतीच्या अनेक अडचणी मुलांना येत आहे, ते पहिले खात्री करून तुम्ही घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की जर तुमच्या तुम्हाला काही लोकांना प्रेफरन्स आलेले आहेत आणि ते प्रेफरन्स त्या ठिकाणी काही लोकांना जर तुमची पात्रता नसताना सुद्धा जर आलेले असतील तर ते प्रेफरन्स तुम्ही देऊ नका, कारण जर ते प्रेफरन्स तुम्ही जर दिले तर काय होईल की तुमची सिलेक्शन होईल, परंतु डॉक्युमेंट्समध्ये व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला ते घरी पाठवल्या जाईल. आता काय झालं की यामध्ये आणखी एक सूचना महत्त्वाची आहे की ज्या उमेदवारांची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता ही बारा जानेवारी बारा फेब्रुवारी तेवीस पर्यंतची आहे ती तेवढीच त्या ठिकाणी ग्राह्य धरलेली आहे. परंतु काही मुलांनी काय केलं की बावीस नंतर प्राप्त झालेल्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता सुद्धा त्याच्यामध्ये नमूद जर केलेल्या असतील तर त्या ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. जर ते तुम्हाला कुठल्याही याच्यावरती प्राधान्यक्रम लॉक करताना विथ असो विदाऊट असो तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठेही त्याचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे जी व्यावसायिक आणि शैक्षणिक अर्हता ही तुम्हाला फक्त बारा तारखेपर्यंत दिलेली आहे, त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये लॉक करता येणार नाही. त्यानंतरचं आहे की उमेदवाराने स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफाईड कॉपी काढल्यानंतर जनरेट हा ज्यावेळेस तुम्ही ते नोंद करता त्यावेळेस चुकीची माहिती नोंद झाल्याचे उमेदवाराच्या निदर्शनास आल्यास व त्यामुळं जनरेट झाल्यास त्याचे प्राधान्यक्रम लॉक करून बघा. तुम्ही एका वेळेस जनरेट लॉक करत असताना जर तुम्हाला कळलं की ही जागा चुकीची आहे, ही आपल्या जागा नाही आहे, तर त्या तुम्ही लॉक करून लॉक करू नका. जेणेकरून काय होणार आहे की लॉक जरी केलं तर शेवटच्या टप्प्याला तुम्हाला जर घरी बसायची वेळ आली किंवा ते पात्रता डॉक्युमेंट्समध्ये व्हेरिफिकेशनमध्ये काढलं तर काय होईल, एक विद्यार्थी जो लागणार आहे, जो पात्र आहे तो लागणार नाही आणि ती जागा आपली मागच्या वेळेस सुद्धा असंच झालेलं होतं. तर यावेळेस तुम्ही करू नका, जर तुमच्या विषयी जागा असेल, तुमची जागा असेल तरच तुम्ही लॉक करा. त्यानंतर उमेदवाराने लॉक जे उमेद प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्या क्रमाने टेट परीक्षेतील गुणानु गुणवत्तेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जाईल. तुम्ही जे प्राधान्यक्रम देताल तर तो प्राधान्यक्रम त्या गुणानुसार प्राधान्यक्रम जो दिलेला आहे तो त्या ठिकाणी तुमचा विचारात घेतला जाणार आहे. त्यानंतर उमेदवाराची ज्या प्राधान्यक्रमावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यानंतर उमेदवाराने त्या क्रमांक क्रमानंतरच्या उर्वरित प्राधान्यक्रमाचा विचार घेतला जाणार. म्हणजे दहा लोकांचं ज्यावेळेस त्या ठिकाणी सिलेक्शन होईल किंवा त्यांना त्या मुलाखतीसाठी शिफारस होईल त्यानंतर जे जे मुलाखतीला आलेले लोक आहेत त्यांचेही जे प्राधान प्राधान्यक्रम आहेत ते विचारात घेतले जाणार नाही, कारण त्याची शिफारस झाल्यानंतर. त्यानंतर उमेदवाराने किती प्राधान्यक्रम नोंद करावे यासाठी कुठली मर्यादा दिलेली नाही आहे. जर तो सर्व विषयासाठी पात्र असेल तर तो सर्व प्राधान्यक्रम त्या ठिकाणी लॉक करू शकतो, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. म्हणजे असं नाही की तुम्हाला किती प्राधान्यक्रम लॉक करायचा हा हे यामध्ये कुठलंही बंधन नाही, तुम्ही कितीही प्राधान्यक्रम त्या ठिकाणी त्या ठिकाणी लॉक करू शकता.
त्यानंतर उमेदवारांनी लॉग इन करताना तुम्हाला ओ टी पी बेस आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करताना त्यावेळेस तुमच्या मोबाईलला ओ टी पी येतो बघा, तो ओ टी पी तुम्हाला दोन वेळेस टाकावा लागतो. एक तर लॉग इन करताना, त्यानंतर जनरेट प्रेफरन्स केलं त्या त्यानंतरही तुम्हाला ओ टी पी विचारला विचारला जातो, त्यामुळं तो ओ टी पी त्याही वेळेस टाकावा लागतो आणि <clears throat> त्यानंतरच तुमचे जे प्रेफरन्स जनरेट होतात. त्यामुळं कोणी असं दुसरा एखादा व्यक्ती तुमचे प्रेफरन्स जनरेट करू शकत नाही, कारण दोन वेळेस ओ टी पी तुम्हाला येतो. जर काही उमेदवाराच्या तांत्रिक अडचणीमुळे नंबर जर चुकला असेल, नंबर बदलला असेल तर संबंधित जे शिक्षणाधिकारी आहेत ते संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना तुम्हाला भेटायचे. मुंबईतलं कोणी असेल तर मुंबईमध्ये शिक्षण निरीक्षक असतात, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर या कार्यालयाला तुम्हाला भेट देऊन मूळ अर्ज आणि ओळख ओळख प्रमाणपत्र, जे आधार कार्ड, इलेक्शन कार्ड जे आपलं ओळखपत्र आहे ते घेऊन जायचं आणि सेल्फ पहिला जो मूळ अर्ज आहे म्हणजे फॉर्म भरलेला तो तुम्हाला तिथं घेऊन जायचा, सेल्फ सर्टिफाईड कॉपी तुम्ही तिथं घेऊन जा, ती त्यांना दाखवा, तुम्हाला मदत करतील. त्यानंतर उमेदवारांनी पोर्टलवर आपले अपलोड केली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्र, जात वैध प्रमाणपत्र, सर्व प्रमाणपत्र जरी अपलोड केली असली तरी त्यापैकी कोणत्याही प्रमाणपत्राची पडताळणी किंवा सत्यता पोर्टलमार्फत तपासलेली नाही आहे. लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस आपले डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत परंतु त्याची सत्यता अजून तपासलेली नाही आहे. कोणी डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी झेरॉक्स करूनही करू शकतो किंवा डुप्लिकेट करू शकतो, तर याची पडताळणी अजून सुद्धा ते केलेली नाही आहे. तर त्यासाठी याची पडताळणी ते लोक करणार आहे. जसं अपंगाचं खोटं सर्टिफिकेट कोणाचं असेल, प्रकल्पग्रस्त कोणाचं असेल, सी टी डी टी टीचं असेल, तर अशा डॉक्युमेंटची व्हेरिफिकेशन होईल आणि त्या व्हेरिफिकेशनामध्ये जर चुकीचं काही बनावट आढळलं तर त्या उमेदवारांना गैरवर्तणूक केल्यामुळं कोणत्याही टप्प्यावरती अपात्र केले जाईल व त्याला त्याच्या विरोधामध्ये शिक्ष तो योग्य त्या शिक्षेस म्हणजे जे कदाचित त्याच्यावर एफ I आरही दाखल होऊ शकतो जर एखाद्याचा बोगस असेल तर. त्यामुळं कोणी जर लॉग इन करत असेल तर ती गोष्ट लक्षात घ्या, कोणाचं चुकीचं डॉक्युमेंट्स असतील तर लॉग इन करू नका, ते दाखव ते डॉक्युमेंट जे ते डॉक्युमेंटचा यूज करू नका. कुठलेही प्रकल्पग्रस्त असू द्या, अपंग असू द्या, कुठल्याही उमेदवारांना अनेक लोकांचे आहेत अशा तक्रारी अनेक मुलं उमेदवार करतात, तर असं कोणाचं असेल तर तो कुठलाही क्षणी त्या ठिकाणी अपात्र आणि शिक्षेस पात्र त्या ठिकाणी ठरू शकतो, ही तुम्ही त्या ठिकाणी काळजी घ्या. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा विषय होता का टी ई टीमध्ये जे बोगस टी ई टीमध्ये आढळलेले होते त्यामध्ये गैरप्रकारामध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांची नियुक्तीसाठी निवड झाली जर एखाद्याची तर त्या त्यापूर्वी त्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेटची कारवाई करण्यात येईल. आधी त्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट त्याला देण्या द्यावा लागेल तरच त्याला नियुक्ती त्या ठिकाणी देण्यात येईल. त्यानंतर उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर व त्याची प्रिंट घेण्यासाठी लॉक केल्यानंतर बघा तुम्ही ज्यावेळेस प्राधान्यक्रम आता लॉक केले जातील त्यानंतरचा हा विषय विषय तुम्ही त्या लॉग इनवरती गेल्यानंतर रिपोर्ट्स म्हणून एक मेनू येतो आणि त्या मेनूमध्ये मुलाखतीशिवाय यासाठी व्ह्यू प्रेफरन्स विदाऊट इंटरव्ह्यू तसेच मुलाखतीसह व्ह्यू लॉक प्रेफरन्स इंट इंटरव्ह्यू या टॅबवर क्लिक केल्यावर प्रिंट घेता येईल. ज्यावेळेस तुम्ही लॉक करता त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही लॉग इन केल्यानंतर तिथं रिपोर्ट्स म्हणून एक मेनू दिलेला असतो, तेही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. तर त्या रिपोर्ट्सवर क्लिक केलं तर तुम्हाला दोन्ही प्रेफरन्स त्या ठिकाणी ते जनरेट झाल्यानंतर लॉक केल्यानंतर तुम्हाला ते काढता येतील तिथून. मित्रांनो, शासन शेवटचे दोन विषय आहेत, मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं, ते वाचलेले नाही आहेत, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला एवढे वाचायची गरज पडणार नाही. हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये सर्व जे मुद्दे आहेत ते मुद्दे मी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. शासन निर्णय दिनांक सात दोन एकोणीस अन्वये उमेदवाराची स्थानिक स्वराज्य संस्थेला शाळेसाठी निवड झाल्यास उमेदवाराची खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही. तसेच तसेच दिनांक तेरा दहा दोन हजार तेरानुसार तेवीस नुसार विविध टप्प्यामध्ये जाहिरात येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाली झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याचे अर्ज केल्यास त्याला निवडीसाठी पात्र याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र. बघा, तेरा दहा तेवीसला एक जी आर होता, त्यानुसार जर एखादा उमेदवार समजा माझी नियुक्ती एक ते पाचला झालेली आहे तर माझी नियुक्ती एक ते पाचला झाल्यानंतर नवीन जर जाहिराती आल्या त्यामध्ये सहा ते आठच्या जाहिराती असतील किंवा नऊ ते बाराच्या असतील तर त्या ठिकाणी मी अर्ज करू शकतो, परंतु मी एक ते पाचला करता येणार म्हणजे वरच्या गटासाठी नवीन जाहिरातीसाठी मला प्रेफरन्स त्या ठिकाणी देता येतील आणि माझी नियुक्ती त्या ठिकाणी होऊ शकते. जर माझे प्रायमरीला जरी झालेले असेल तुम्ही वरच्या गटासाठी त्या ठिकाणी पात्र ठरवल्यास त्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला अनेक मुलांचे कॉल येत आहे, मेसेज येत आहे की सर असा प्रॉब्लेम आहे, टेक्निकली हे प्रॉब्लेम आला. बघा, जे ज्यांचे प्रॉब्लेम्स येत आहे असे हजारो मेसेज कॉमन असतील त्या त्यांचा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. परंतु काही वैयक्तिक प्रॉब्लेम आलेले असतील, कोणाला जनरेट झालेले नसतील तर पहिले मी तुम्हाला सांगितले की शैक्षणिक वगैरे व्यावसायिक अर्थ चेक करा. त्यानंतर बघा, बी बी कॉम आणि एम कॉमच्या अनेक मुलांना प्रॉब्लेम्स आहेत. बी कॉमच्या सहा ते आठ असणाऱ्या उमेदवारांना प्र प्राधान्यक्रम जनरेट होत नाहीत, कारण त्यांचे सहा ते आठचे विषय नसतात. तर अशा अनेक उमेदवारांचे बी कॉमचे फोन येत आहेत, तर ते तुम्ही लक्षात घ्या. नऊ ते बारामध्ये सुद्धा ज्या विषयाच्या तुम्हाला जागा असतील बी कॉम एम कॉमच्या आलेल्या असतील त्याच प्रेफरन्स तुम्हाला त्या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्यांना आलेले नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र नसाल, कारण ती विषय तुम्हाला जाहिरातीमध्ये नसतील, त्यामुळे तुम्ही अपात्र आहात. जर असे काही तांत्रिक अडचणी आल्या तर सर्वात पहिले तुम्ही जनरेट लॉक करत असताना तर एजू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot कॉमवर तुम्ही ईमेल करा, त्याच्यावरती माहिती पाठवा, तुम्हाला ईमेलला उत्तर येईल आणि ते अधिकृत असणार आहे, त्यामुळे त्यांना तुम्ही मेल करा. जर मेलला उत्तर आलं नाही तर आज सकाळी पाठवल्यानंतर संध्याकाळपर्यंत आलं नाही तर तुम्ही परत एकदा त्यांना आठवण करून द्या की मेल केलेला आहे आणि त्याचं उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी अनेक मुलं अनावश्यकपणे मला भरपूर कॉल येत आहे, इतके कॉल येत आहे की तेवढे कॉल उचलणं मलाही शक्य होत नाही आणि मुलं एवढे उपप्रश्न करत असताय की वेळ खूप खात आहे. त्यामुळे महत्त्वाचं असेल तेवढंच बोला. आणि दुसरी गोष्ट आहे की तुमचे प्रश्न, माझा नंबर आहे व्हॉट्सअप अठ्ठ्याण्णव नव्वद आठशे सोळा आठशे चौऱ्याण्णव, यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा. कॉल उचलला नाही तर यावर करा. जर जेन्युइन प्र प्रॉब्लेम्स असेल तर निश्चितपणे सोडवल्या जाईल आणि काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट्सही करा, त्या कमेंट्समध्ये तुम्हाला उत्तर देण्याचा प्रॉब्लेम म्हणजे या ठिकाणी प्रयत्न करेल. हा व्हिडिओ फक्त तुम्हाला जो अर्ज हे दिलेला होता सूचना त्यावरती आहे. बाकीचे जे काही असेल नवीन माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. प्रत्येक अपडेट्स तुम्हाला आता यूट्यूबच्या माध्यमातून दिल्या जातील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यता धारकापर्यंत शेअर करा, फॉरवर्ड करा, जेणेकरून मुलांना शॉर्ट्समध्ये जे काही सूचना आलेल्या होत्या त्या मी तुम्हाला इथं सांगितलेल्या आहेत, ते तुम्हाला लक्षात येतील एवढंच सांगतो. आणि चॅनलला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.